या ठिकाणी सर्वप्रथम आपण भारतीय जनता पार्टीचा नारा देऊया. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. या ठिकाणी श्रीदेव पाटेकर आणि श्रीदेव उपरलकर आपल्या या सावंतवाडीच्या सर्व आराध्य देवता सर्वांना एक वंदन करून या ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे नगरसेवक या सर्व ज्या सीट आहेत या संदर्भात आम्ही पंधरा सीट आज या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत. भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये आणि विशेष म्हणजे तळकोकणामध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरवरती यापूर्वी होती, राहणार आणि ह्याच्या पुढेसुद्धा कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टी एक नंबर राहणार. विशेष म्हणजे श्रीदेव उपरलकर आणि पाटेकर देव भारतीय जनता पार्टीला नक्कीच आशीर्वाद देईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतोय. सावंतवाडीची जनता ही खूप सुज्ञ आहे. माझ्यासारखा एखादा छोटासा कार्यकर्ता आणि आमचे सर्व सर्वसामान्य नगरसेवक, नगराध्यक्ष सर्व मंडळींना आशीर्वाद देतील असं मला खात्रीनिशीर वाटतंय. ह्याचं कारण असं आहे की अनेक अनेक वर्ष, असंख्य वर्ष या परमेश्वराने, या पाटेकर देवाने समोरच्या पार्टीला या नगरपालिकेचं प्रथम नागरिकत्व दिलेलं होतं. याच्यापूर्वीसुद्धा असंख्य वर्ष सत्ता समोरच्या मंडळींनी भोगलेली होती. माझं पहिल्या दिवसापासनं माझ्या भारतीय ब- जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं एकच म्हणणं आहे, विशेष म्हणजे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे विशेष म्हणजे आमच्या सर्वांवर लाडके आणि प्रेम करणारे कोकणचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब आणि विशेष म्हणजे आमच्यावर प्रेम करणारे सन्माननीय खासदार नारायणरावजी राणे साहेब, या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वांनी नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे नगरसेवक सर्व मंडळींनी या ठिकाणी देवाचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही सर्वांनी एकत्रित फॉर्म भरलेला आहे. भारतीय जनता पार्टी ही जगातली मोठी महासत्ता आणि महा ताकद असलेली एक परिवार आहे. कालचा रिझल्ट आपण बिहारचा पाहिला असेल. देशामध्ये ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं नाव घेतलं जात नव्हतं, ज्या ठिकाणी एकसुद्धा सीट नव्हती, अशी परिस्थिती असताना आज या ठिकाणी सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या मनावर आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवून आमच्या सर्व बिहारच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला एक नंबरचा पक्ष म्हणून काल घोषित केलं.
त्याप्रमाणे मला पूर्ण खात्री आहे की तीन डिसेंबरचा गुलाल हा भारतीय जनता पार्टीचा भगवा गुलाल असेल आणि हा गुलाल उडवल्यानंतर मी माझ्या आयुष्यातील प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेलं आहे की सावंतवाडीचा कायापालट करणं आणि विकास करणं या मुद्द्यावरच आम्ही बोलणार आहोत. समोरची व्यक्ती काय बोलणार, कशासाठी बोलणार आणि कोणत्या हेतूने बोलणार याविषयी पत्रकार बंधूंनी आम्हाला बिलकुल विचारू नये अशी मी विनंती करतो. आमचा मुद्दा पहिल्या दिवसापासून एकच आहे की सावंतवाडीचा विकास आणि सावंतवाडीचा कायापालट. या ठिकाणी हॉस्पिटलचे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, नगरपालिकेमध्ये अनेक प्रसंग उद्भवत आहेत. या ठिकाणी एखादा पेशंट जर अडचणीत असेल तर त्याला बांबुळीपर्यंत नेईपर्यंत त्याचा जीव जातो, ही आजपर्यंतचा इतिहास आहे. हे कुठेतरी बदल होण्यासाठी भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्याची काळाची गरज आहे. मला पूर्ण खात्री आहे की सावंतवाडीची जनता ही सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे आणि या ठिकाणी या सुज्ञ जनतेने संपूर्ण आमच्या सर्व नेत्यांवर, माझ्या सर्व उमेदवारांवर, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवारांवर विश्वास ठेवलेला आहे. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये मी माझे भारतीय जनता पार्टीचे सर्व विशेष पदाधिकारी आणि सर्वांना घेऊन एकत्रितपणे आम्ही संपूर्ण शहरामध्ये घरोघरी मी स्वतः म्हणा किंवा माझे सर्व मंडळी, भारतीय जनता पार्टीचे सर्व मंडळींना मी या ठिकाणी घेऊन घरोघरी दारोदारी आम्ही जाऊन लोकांना विनवणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु मला एक खात्री आहे की येणाऱ्या तीन डिसेंबरला आपण रिझल्ट पहा रिझल्ट पाहिल्यानंतर रिझल्ट हा आमच्या भारतीय जनता पार्टीचाच नक्की आपणाला दिसेल. आणि विशेष म्हणजे आज या ठिकाणी दिलेले सर्व उमेदवार हे सुज्ञ, सुशिक्षित आणि या ठिकाणी उमेदवार पाहिल्यानंतर ते रवींद्र चव्हाण साहेब, नारायणरावजी राणे साहेब किंवा नितेशजी राणे साहेब किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांना पाहूनच आपलं मतदान लोकांचंसुद्धा होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान, पालकमंत्री साहेब, खासदार साहेब यांच्यावर पाहूनच हे मतदान होणार आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या या सर्व प्रतिनिधींवर पाहून हे मतदान होणार आहे. आणि सर्व प्रतिनिधी, सर्व आमचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे योग्य आहेत. भारतीय जनता पार्टीसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी पोषक असं वातावरण आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपण याच्या पुढे या सावंतवाडीमध्ये या पत्रकार बंधूंनीसुद्धा एक विचार केला पाहिजे की तुमचीसुद्धा मुलं आहेत, ही पाच दहा वर्षांनी मोठी होतील, त्यांच्यासाठी ते रोजगाराचं दालन या ठिकाणी असणं आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणारा एखादा माझ्यासारखा कार्यकर्ता प्रयत्न करतो तर तुम्हीसुद्धा आम्हाला सपोर्ट करावा अशी मी आशा बाळ बाळगतोय.
नगराध्यक्ष पदाचा भाजपचा उमेदवार कोण असेल? कारण दोन उमेदवारी अर्ज दाखल झाल्याचं समजतंय भाजपकडनं.
या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये एक शिस्त आहे. एखादा उमेदवार दिल्यानंतर तो उमेदवार हा पक्षाने दिलेला उमेदवार असतो, तो कोणी असू दे, सर्वसामान्य घरातला असू दे किंवा राजघराण्यातला असू दे, पण पक्षाने एखादा शब्द दिला की तो आम्ही जमिनीवर पाडायला देणार नाही. कारण आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये शिस्त आहे आणि ही शिस्त या ठिकाणी पूर्ण देशात पाळली जाते आणि तीच शिस्त सावंतवाडीमध्ये पाळली जाणार आहे. त्यामुळे सौ भोसले यांना आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीकडनं घोषित करत आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या नगरसेवकांची जी वीस जणांची लिस्ट आहे त्याच्यात एक सुशिक्षित वर्ग मानणार असा प्रकारचा वर्ग आमच्या या नगरसेवकांमध्ये आहे आणि उत्कृष्ट युवकसुद्धा या नगरसेवकांमध्ये आहेत आणि उत्कृष्ट महिलासुद्धा या ठिकाणी नगरसेवक म्हणून आहेत. यांचं सगळ्यांचं कार्य निवडून आल्यानंतर घरी बसायचं नाही आहे, तर त्या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांना सांगेल की निवडून आल्यानंतर तुम्ही लोकांची दारोदारी जाऊन कामं करावी लागणार. आपण कॅबिनमध्ये बसून संपूर्ण जो काय कार्यक्रम आहे तो पाहायचा नसून तर लोकांच्या घरोघरी जाऊन लोकांची कार्य करणं आणि पुढील पाच वर्षांनी मतं मागायची गरज नाही. आपल्या प्रत्येकाच्या वॉर्डमध्ये विकास झालेला दिसला पाहिजे. याच्यासाठी माझ्यासारखे सर्व कार्यकर्ते, आमचे सन्माननीय अनिलजी निरवडेकर सर आहेत, बबनजी बबनराव साळगावकर साहेब उपनगराध्यक्ष नगराध्यक्ष होते साहेब, आमचे सुधीरजी आडवडेकर आहेत, राजू बेग साहेब आहेत, भालेकरजी आहेत, ही जुनी मातब्बर माणसं आमच्या या फळीमध्ये आहेत. त्यामुळे मी एकच विनंती करतोय की भारतीय जनता पार्टीमध्ये कोणताही भेदभाव नाही आहे. सर्व एकत्रितपणे आम्ही सर्व मंडळी हे जे इलेक्शन हसत खेळत पूर्ण पार पाडणार एवढं मी सांगू इच्छितो.
साहेब, दीपक केसरकर यांनी.
ज्येष्ठ आहेत, आता एवढ्या मोठ्या ज्येष्ठ मंडळींवर मी बोलण्याएवढा मोठा नाही आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्र राज्याचे लाडके देवाभाऊ आहेत, रवींद्र रवींद्रजी चव्हाण साहेब प्रदेश अध्यक्ष आहेत, सन्माननीय पालकमंत्री साहेब आहेत. या सर्वांचं एकमत झाल्यानंतरच आम्ही हा भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतलेला आहे. खालच्या तळागाळातील प्रत्येक व्यक्तीचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी म्हणून आपण यासमोर समाजासमोर जावं आणि आमचीसुद्धा एकदा ताकद समाजासमोर यावी, हे काळाची गरज असल्यामुळे आम्ही सर्वांनी आज भारतीय जनता पार्टी म्हणून फॉर्म भरलेला आहे. समोरच्या विरोधकांना फायदा होईल तोटा होईल हे आम्हाला बघायचं नाही आहे. आम्हाला एकच बघायचं आहे की या सावंतवाडीचा विकास कसा होईल. इतकी वीस पंचवीस तीस चाळीस वर्ष आपण समोरच्या सर्व मंडळींना चान्स दिला, पाटेकर देव आम्हाला नक्कीच ह्यावेळी चान्स देईल. आणि माझ्यासारख्या युवकाने आर्त हाक या ठिकाणी का दिली आहे तर या सावंतवाडीचा विकास होण्यासाठी आपण गोव्याच्या सीमेवरती आहोत. इतर नगरपालिका बारामती, पुणे किंवा इतर कुठेही जावा तुम्ही, डेव्हलपमेंट झालेली आहे, पण आपल्याकडे डेव्हलपमेंट खचलेली आहे. ही डेव्हलपमेंट थांबून आपण डेव्हलपमेंट करण्यासंदर्भात आपण सर्वांनी एकत्रित आम्ही मूठ बांधलेली आहे.
अ, खासदार नारायण राणे अ, काही दिवसापूर्वी बोलले होते की अ, अ, विशाल परब जिथे भेटेल ते ब्रेकिंग news मिळेल. काय काय सांग?
नाही, नमस्कार त्यांना, कारण ते वडीलधारी आहेत. एवढ्या मोठ्या माणसांसमोर बोलण्याएवढा मी मोठा नाही. मी पहिल्या दिवसापासून सांगितलं आहे ते.